मी तुला ना एक हट्टी गाढवाची गोष्ट सांगणार आहे बरं का. एक गाढव आणि कोल्हा दोघं मित्र होते. कोण होते? मित्र. काय म्हणायचं? हा, तर ना ते काय करायचे, रोज एका शेतात जायचे आणि तो शेतकरी झोपलेला असताना त्या शेतातल्या काकड्या बिकड्या मोठ्या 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 खायचे. हा, आणि एकदा काय झालं माहिती का, त्या गाढवाला वाटलं की आपण छानपैकी गाणं म्हणावं. हा, कोल्हा त्याला म्हटलं, अरे नको, गाणं म्हटलं तर तो शेत शेतकरी दादा जागा होईल, मग आपल्याला तो मारेल. गाढव कुठला ऐकायला, ते हट्टी होतं गाढव. मग ते काय करायला लागलं, मोठे मोठे ते गाणं म्हणायला लागलं. गाढव कसं ओरडतो, हा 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 असं गाणं म्हणायला लागलं. त्यांनी काय झालं, तो शेतकरी जागा झाला आणि त्यांनी काय केलं, आपले चार जे रखवालदार होते त्यांना घेतलं आणि आला गाढवाच्या जवळ आणि गाढवाला काठीने बेदम मारलं. कोल्हा होता तो पळून गेला. कोल्हा शहाणा होता, तो हे लोक यायला लागलेले दिसले तर पळून गेला. हा आपला बसला गाणं हा हा करत गाणं म्हणायला लागला. मग आणि काय केलं त्या शेतकऱ्यांनी, एक उखळ असं ना उखळ, ते गाढवाच्या गळ्यात बांधलं. अरे बापरे. मग शेतकरी गेला परत झोपायला. आता तो म्हणला, आता हे गाढव काही पळणार नाही. मग गाढवाने काय केलं, शेतकरी झोपल्यानंतर त्या उखळासकट कंपाऊंडच्या बाहेर उडी मारली आणि पळून गेला. बाहेर त्याला कोल्हा भेटला. अरे काय म्हणे, गाण्याचं बक्षीस तुला मिळालं का? म्हणून आपला जर चांगला मित्र आपल्याला एखादा सल्ला देत असेल तर तो ऐकायचा, नाहीतर मग गाढवासारखे फटके खायला लागतात, हो की नाही? असं आपली आई बाबा जे आपल्याला सांगतात छान छान की अभ्यास कर, नीट जेव, ते सगळं ऐकायचं, ते आपल्या चांगल्या करता असतं. बाय. <laughs> आता.